बाई आता या गाईला चारा पाणी नाही केलं या माणसाने, तसंच गेले गावामध्ये निघून. हा कुठं कुठं लक्ष द्यावा, घरचा आवरा का दारचा आवरा त्या जनावराचा आवरा, फार वैताग येतो बाई काम करू करू. हा माणसाने आवरून जायचं. मा भाऊ तर नुसतं काय कामं राहत्या. हे मामांची सकाळची कुठे जायले कुठं नाही. एक तर दारावर सारखा कावळा काव काव गागत होता, कोण येतं काय माहिती पाहुणा रावळा. आता लय जनावर उपाशी सकाळचे, एवढा चारा टाकून देते जनावर पुढं तरी.
काय हो मला इकडे कुठे आणलं तुम्ही?
माझ्या बहिणीकडं.
म्हणजे तुमची बहीण इकडे राहते का?
मग या गावात राहते माझी बहीण.
हा का?
मग
तुमची दाजी काय करते हो?
ते कंपनीमध्ये कामाला जाते एम I D सीत सिन्नरला.
हा का? बरं, तुमची बहीण ठेवाल का आपल्याला?
का नाही ठेवायची?
अहो तुम्ही त्याला भूषण सांगत होते आई बापायचं,
हे त्याने उचकून दिलंय, जाऊ दे, मला काय माहित नव्हतं ते मला उचकून देतील म्हणून.
पण मग त्याने आपल्या घरात घेतलं पाहिजे ना तुमच्या बहिणीनं.
हा घेईल, माया रक्ताची बहीण आहे ती,
चला बाई पाहू आता काय होतं काय नाही.
माया रक्ता मुक्ताची बहीण आहे ती, मला काय उचकून देणार आहे काय? काय बोलत तू?
अहो पण मला लय टेन्शन आलंय, काय होतं तुमच्या बरोबर लग्न केलंय पण मग असा प्रॉब्लेम उभा राहिलाय ना आता.
ऐ जर कोणी नाही घेतलं ना तरी काळजी करू नको, माझ्या गटात दम आहे, तुला कसंही सांभाळेल, काळजी नको करू.
हा
आता बहिणी का आलोय ना तिथे ना जास्त बोलू नको.
नाही मी काहीच नाही बोलणार, मी गपची बसत.
हा जास्त बडबड नाही करायची. चाल हे काय इथंच आहे, चाल.
किती लांब आहे अजून? चला.
एक पाटी नाही भरून टाकली जनावर पुढं तर गाबा गाबा खायला लागले. सकाळचे उपाशीच वाटत आहे जनावर हे.
तायडे
काय रे भाऊ,
तू काय करीत इथं?
अरे हे काय
हे काय म्हणजे?
बाई, लग्न बिग्न केलं काय तुला?
हा मग
हा दाद्या हे काय केलं तुला?
काय केलं म्हणजे लग्नच केलं, बाकी काय केलंय?
अरे पण तो आठ दिवसात लग्न आलं होतं ना.
तायडे मला आहे ना खरं सांगू का, जी पोर दादाने पाहिली होती ना ती पोर मला अजिबात आवडत नव्हती, म्हणून मी ना या पोरीशी लग्न केलं, माहिती का?
काय रे दादा, ही पोर कोणाची इडली?
हा ही गावातलीच आहे.
गावातली?
हा
मला काय ओळखीची नाही बुवा.
अगं ती जयश्रीबाई नाही का, तिची पोर आहे.
हा अरे बावळाटा, तुझं आणि तिचं काय पहिलंच चालू होतं का काय?
हा मी त्यासाठीच दादाला म्हणत होतो नका म्हणून, पण ते दादा मला म्हणलं तू काहीच बोलू नको म्हणे, मी पाहतो तीच पोर करावं लागल म्हणे.
हा
मग मी काय केलं, हिला मी फोन केला, आम्ही गपचिप मंदिरामध्ये जाऊन लग्नच करून आलो माहिती का.
अरे पण तुला आकलीचा तपास आहे का? मग तू मागच बोलायचं ना.
अगं मी दादाला बोललो होतो मला एक पोर आवडती, गावातलीच आहे ती. दादा म्हणे नको नको म्हणे,
तू माग का आलं लग्न करून डायरेक्ट?
त्यांनी दिलं मला उचकून.
बरं झालं, तुला असंच पाहिजे.
म्हणजे
उचकून नाही देणार मग का तू आरती करतीन का?
तायडे तू आहे ना ते जाऊ दे मर दे, मी आता तुझ्याकडं आलोय, तू आता आम्हाला दोघायला थोडी एखादी रूम दे, आम्ही राहतो तिथं.
तू ब- खुळा झालाय तुला रूम द्यायला.
म्हणजे काय झालं काय झालं?
हा दाजी ठेवतील का मला घरामध्ये?
दाजीला तू समजून सांग ना.
काय गरज नाही. अरे बावटा, हा तुला जर हिच्या संगच लग्न करायचं होतं मग त्या पुरीचं काला वा वाटोळ केलं तू?
तायडे मी त्या पोरीचा तपास काढला, ती पोरगी एवढी चालू आहे का कमीत कमी तिचं चार पोराबरोबर लफडं चालू आहे माहिती का.
तू गप्प बस. तू इडा ही घेऊ बाया घेऊन आलाय आणि वरून त्या पुरीला नाव ठेवतो नाही का? हा आणि गावभर पत्रिका वाटून झालाय, दादाचं किती ठेठा होईल नावाची.
तायडे तू काय त्याबद्दल बोलू नको मला, तू रूम देणार आहे का मला तेवढं सांग.
हा मग काय दिवस भरले का तुला रूम द्यायला? हा तो दाजींचं तर जाऊ दे, पण माझ्या सासू सासरे किती नाव ठेवतील मला.
का बरं? हा तेवढं आहे बुवा, मा तायडीचे सासू सासरे लय खाटाळे बुवा, तो एक प्रॉब्लेम आहे.
मग मी तुम्हाला ते तिकडंच बोलले होते ना, तुमची ताई ठेवील का?
पण दोन चार दिवस ठेवला असता आम्हाला.
तू आहे ना आल्या पावल्याने माग वळ.
आता कुठं जाऊ तायडे?
कुठे जाय कुठे कोणत्या एरीला जाऊन जीव दे, पण माझ्या दारात येऊ नको आता तू.
तायडे मग तुला राखी बांधायला भाऊ तरी राहीन का?
नसला तो पुराला असा भाऊ. हा इज्जत घाल्या.
आता काय करायचं?
मी लय आशेनं आलो होतो, मला वाटलं होतं माही तायडी कवय ना मला आहे ना ठेवील बुवा, एखादी रूम देईल.
हा ना. अरे नालाय का तू लग्न म्हणून पटापटा मी काम आवरीत होते. हा प पंचवीस हजाराची मी साडी घेतली. हा जे नाही ते मला घेऊन दिले दाजीनी. हा वरून तुला आहेर म्हणून अं, दाजीनी फ्रीज घेतले. दे दे माणूस कोणाला लवकर पाच रुपये देत नाही, त्या माणसाने तुला बारा हजाराचं फ्रीज घेतले. हा
अगं राहू दे आता, ते तुलाच राहू दे. आता ही तुला आवडली नाही का? किती भारी पोर आहे पाय ना तू, नाका तोंडात दिसायला किती भारी आहे.
अरे तो ती पोर किती भारी दिसत होती, किती मोठा साखरपुडा केला होता तवाला. हा जोडाला जोडा लागत होता.
अगं तायडे तुला कसं काच काय बोलते या ढेकळात टाकले तर ओळखू आली नसती ती, अशी काळी कुट पोर आणि ती मागाळ्यात घालायचं चाललं होतं.
अरे माणसाचे कलर नाही पाहा, माणसामध्ये गुण पाहा माणसानी.
अगं या पोरी ते लय भारी गुण आहे तुला.
हा का आलं हिचे गुण? फुकट नाही तो संग पळाली ती.
तायडे तुले बोलू राहिली, येतो मी आता, चाल ग.
निघ बरं तू आणि येऊ नको बर का.
येणार सुद्धा नाही तायडे तो दारात.
बाई या दादानी काय उद्योग करून ठेवले हे? हा हा आधीच तर दादाला आहे ना बीपीचा त्रास आहे. पहिली घरी जाते आणि दादाला फोन करते.
बाई लय गबाळ झाले या कांद्यांमध्ये. यांना म्हणले तर नाशक मारावं, पण यांचं काही लक्ष नाही.
माणसंच पाहायला लागतील दोन चार. आता काय मा एकटीच्यानी होणार आहे. हे मोटर चालू करायला गेले अजून काही ना काय ना बाई.
याला लाईटीला नेमकं आताच जायचं होतं, नेमकं थोडं राहिलं, परत एवढं लांब जायचं म्हणलं का बघा कटाळा येतो जायचा. यायला लाईटीनं काय बरं थोडं राहिलं होतं. काय काय करू राहिली
एका एक कांद्यात मोकार ना गबाळ झाले.
मग? काय बाहेर नाही पाहिलं का तुला?
अहो माणसं तरी भेटत का तुम्हाला म्हणले तणनाश
पाहू इकडे ये, इकडे ये, ये बाहेर ये.
तणनाशक मारा म्हणले तर तुम्ही ऐकते नाही माणसाचं.
हा ये इकडे ये.
झालं नाही मारलं नाही तर कांदे गेले असते जळून मग.
हा हा
नाही तर कांदे किती गोड गोड झाले पहा ना.
मग
हं? तुम्ही मोटर चालू करायला गेले होते ना?
अगं निम्म भरलंय पण लाईटच गेली.
हा हा का?
हा थोडं राहिलं भरायचं.
लाईट गेली का?
हा म्हटलं मग चला म्हटलं आता हे कांदे निंदायला असेल वावरात, चला म्हटलं आता इकडं बसायचं तर ते तो का आलं मग.
हा हा. मी मग दोन वाफे घेतले.
हा
मग आता लय कटाळा आला म्हणले जरासं बसावं, तेवढ्यात तुम्ही आले.
अगं शांते, उन्हाच्या डोक्याला काय बांधायचं?
हा.
हा
अहो आज ना लय हवा सुटेली त्याच्यामुळे एवढं ऊन नाही लागत.
जर आजारी जर पडली ना तो दवाखाना सोपा नाही तवाला.
हा नाही.
हा एक तर डॉक्टर लोक तुला माहिती आहे ना, हात लावल्याचे हजार रुपये फी घेते आहे.
हा
हा
डॉक्टर मस्त घेत आहे बाई, पण मग आता काम कोण करील?
अरे करी पण मग तो आपल्या जीवाला शर्ट घालायचा एखादा.
हा हा मरू दे,
हा आता बाया कशा शर्ट घालत्या, हा
मला नाही आवडत बाई ते शर्ट घालून काम कर.
पार तोंड बांधून घ्या त्या बाया.
हा मग
हा? एक तर काळी पडत चालली तू आणखीन उन्हानं.
काय झाले का हो?
मग
मला कुठं आता दुसरा नवरा करायचा आहे, झालं ना मा लग्न आता.
का हा, का करते दुसरा तू?
मग कोण मी कायला करू, मला एवढा सोन्यासारखा नवरा भेटलाय, दुसऱ्यात काय राहणार आहे?
हा मग मी ते तर म्हटलं म्हणलं करते काय
हा मग नाही बाई मला नाही करायचं.
नाही ना
अहो काय टिंगल करत्या काय ना बाई, म्हातारपणी तुम्हाला लय चाळे सुसात्या.
काय.
हा
अगं मग आता आपण दोघंच नवरा बायको असले बोलल्याशिवाय दिवस जातो का ग?
काय विचारत्या तुला लग्न करायचं का दुसरा?
काय अरे मग
मला कोण पास करायला येणार आहे असं म्हणले तुम्ही, म्हणते ना काळी पडत चालली म्हणून म्हणले आता कोण पास करणार आहे.
हा हा ना नाही बरोबर आहे.
आता काय म्हातारी झाले मी, दहा गेले पाच राहिले. हा हा
नाही शांती, अगं बादशाचं लग्न जवळ आलंय.
हा
एक तर बहिणीनं मला सांगितलंय, भाऊ आता तू काही घेऊ नको दुसरं, राजा राणी कपाट घे म्हणा, आणि त्याला पंचवीस हजार रुपये लागत आहे ग.
हा हम्म. हा ना. हा पण मग आता घ्यावाच लागेल.
हा मग आता घ्यावं लागलं बादशाचं लग्न म्हणलं.
बहिणी भाषेचं केल्याने ना काही कमी नाही पडत, उलट देव अजून जास्त देतो. आणि तुम्हाला कुठं दहा भाषे आहे, दहा भाषा आहे. हा एकच तर भाषा आणि एक भाषी. हा बिंदास घेऊन टाका.
नाही घेणारच आपण, मग आता घ्यायला आज थोडंसं.
हा मग तेच ना.
अहो बहिणी भाषेला केलं तर आपल्याला आणखी पुण्याचं काम आहे. हा असं
हा मग तेच ना, म्हणून म्हणले खालवर नका पाहू.
नाही घेऊन टाकू आपल्याला ना शॉपिंगला जावं लागेल.
हा काय घ्यायचंय मग?
मग आता काय करू, मग राजा राणी कपाट घेऊ, बहिणीला पातळ घेऊ वरमायपणाला, आणि दाजीला दाजीला कपडे करावं लागतील, शाल टोप्या घ्यावं लागतील, मग काही चालतील.
हा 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 बरोबर. हा चला ना, तुम्ही म्हणशाल तवा निघल मी मा का.
मग चाल मग आता जाऊन मग काय राहू दे कांदे निंदायचे.
हा मग तेच ना.
हा मग चाल.
राहू दे बाई, मा काही नाही तसं. लग्नात आहे ना, भाषाचं लग्न आहे, तुम्ही एकदम कशा असे चमकले पाहिजे.
हा मग चांगले कपडे घेऊन टाकी जाऊ.
हा एक तर कसं आहे आपला दोघांचा जोडा म्हणजे असा लक्ष्मी नारायणचा.
राम लक्ष्मण हा असं.
हा असं मस्त चमकलं पाहिजे आपण दोघंही बी. तुम्हाला भारी ड्रेस शिवा आणि मला मस्त अशी काठाची साडी घेते.
चालेल ना, काठपात्राचे घेऊन टाक तुला पण. हा हा नवीन निघाले.
हा मस्त त्या नवीन निघाले ना आता, त्याच्यातली घेते.
चालेल घेऊन टाक तू पण.
हा
आज आहे ना पाच पन्नास हजार रुपये खर्चच करून टाकू.
लय किंमत आहे बरं का त्या साडीची.
जाऊ दे असू दे ना ते, तुझ्यापेक्षा काय लय आली का किंमत?
हा हा मग तेच म्हणले, तसं तुम्ही मला कधी खालीवर नाही पाहते बा.
अरे आणि तुला का सतरा का साड्या घ्यायच्या?
नाही नाही.
तेच कपाट करणं ते मोकरा साड्या तवाला. पण आता लग्नामुळे बाशाचं लग्न आहे त्यामुळे तुला आता चांगली साडी घ्यायची.
हा तुम्ही मला माग माग एकखटी पंचवीस साड्या आणल्या, तुम्ही मला कुठं कमी करेल, पण लग्न आहे ना, घेऊ एखादी.
आणि मग असं बरं मग मी काय आता आहे ना टाइमपास न करू आणि चाल बरं घरी जाऊ.
हा चला मग, चला तुम्ही तोंडात पाय धुवा, मी आवरते.
हा हा ये बाई इकडे खुरपं पडेल बाय, उचल बरं ते खुरपं घे बरं ते खुरपं.
हा हा
अशी वस्तू ना टाकी ती घ्यायला पैसे लागत आहे अगं शांती.
आता मा नाही राहिलं बाई देणार.
चल.
तुम्ही मला इकडं कुठं आणलंय हो?
कुठं म्हणजे हे मामाचं गाव आहे आता, हे
इकडे एवढ्या राना रानानी जंगलात हिंडायचं.
शॉर्टकट आहे, कळतं का तुला? चाल तू.
बाई या माणसाचं काय खरं आता, कुठून येत आलो मला, कुठून येशील आता?
हा अगं शॉर्टकटनी चाललोय मामाच्या घरी.
आता काल मामाच्या घरी नेत्या?
मग
तुमच्या आई बापाने आपल्याला घराबाहेर काढलं, तुमच्या बहिणीने घेतलं नाही, साधं पाणी नाही विचारलं तुमच्या बहिणीने.
मग तो काय म्हणणं आहे?
आता तुमचा मामा आपल्याला घरात घेणार आहे का?
अगं जाऊन तर पाहू.
चला मग पाहू जाऊ.
जरी मा बापा आई बापाने घराबाहेर काढले, बहिणीने घरात घेतलं नाही म्हणून मामा काय घरात घेणार नाही का?
हम्म हम्म काय माहिती आता.
अगं जसं मी झालो ना तसं मा मामाने माय लय लाड करेले, तुला काय माहिती? मा बहिणीचे नाही पण मायला इतके लाड करेले तुला सांगतो. माझ्या आई बापाने मला एवढा जीव लावेल नसेल एवढा जीव मा मामानं लावेले.
तुम्ही ना आता मामाच्या इकडे जायचं हट्ट आहे ना सोडूनच द्या. आता सरळ आहे ना एक काम करा, भाड्याने खोली बघा, मला तिथं घेऊन राहा. एकतर आहे ना हे तुमच्या घरच्या याच्या भांडणं पाहिजे ना आपला हनिमून होतो का नाही काय माहिती.
हा ना, एक तर मलाही गाय झाले बा हनिमून आजच्या आज म्हणजे काही करून तो झालाच पाहिजे.
मग असं गाणं गाणं हिंडून होईल का?
नाही ना, गाणं गाणं हिंडायचं नाही. मामाच्या बी चार पाच खोल्या आहे, मामा दिला आपल्याला.
इकडे तिकडे याच्या त्याच्या दारात गाणं गाणं हिंडण्यापेक्षा ना सरळ खोली घ्यायची. आपण दोघंही ना कष्ट करू आणि मस्त नव्याने संसार उभा करू.
पण तू काय करशील कष्ट?
मग कुठं बी लोकांची मोलमजुरी करील ना, निंदा खुरपायला जाईल.
जाशील का पण?
मग मग आता संसाराचा गाडा एकाच नाही एकानेच वाढावा लागतो का? दोघांनी वाढलं तरच होईल ना.
हायला खरंच धन्य झालो मी आज. मला बायको खरंच अशी कष्टाळू भेटली. मी ना आता काय करतो, कोणी जर भेटला ना मी त्याला विचारतो रूम भाड्याने आहे का काय.
हा. हा तेच करा.
मामाच्या इथं जायचंय ना, कॅन्सल करू. जर भेटली ना तर मग रूम घेऊनच राहू, नाही भेटली तर मग आता शेवटी पर्याय नाही, मामाक जायला लागलं आपल्याला. चल
पण माझं तर विचार आहे आपण वेगळंच राहू आता मस्त.
चाल तू चाल.
सांगते देवा तुला या घडीला, सांगते देवा तुला या घडीला, घरी नंदा जावा सासू सासरे काय म्हणतील मजला, घरी नंदा जावा सासू सासरे काय म्हणतील मजला, ननंद माझी चावट.
ओ काका,
का हो?
अहो तुम्ही या गावचे आहे का?
हा, याच गावचं.
गाणं लय भारी म्हणत होते बरं का तुम्ही.
ऐकलं का तुम्ही?
हा हो, अतिशय छान.
अहो छंद आहे आपल्याला तो.
हा का?
गाणं म्हणलं ना खूप समाधान वाटतं.
हा हा, इकडे कुठं चालले?
चाललो घरी.
बरं, तुम्ही या गावचेच आहे ना पण नक्की?
हो ना. मला सांगा तुम्ही कुठले?
आम्ही उंदीरवाडीचे ना.
अच्छा, माहित आहे ना.
हा उंदीरवाडी माहिती आहे ना तुम्हाला? हा, तर मला एक असं म्हणायचं होतं, आम्ही नवरा बायको आहे दोघं, दोघंच आहे.
हां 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 बरं बरं.
आम्हाला या गावात एखादी रूम भाड्याने मिळेल का?
तुम्हाला खोली पाहिजेल का?
हा ना.
मुश्किल आहे गाड्या.
का बरं?
अहो इथे आहे ना M I D C area आहे आणि पुऱ्या राज्यातून लोक इथे येतात कामासाठी, तेव्हा खोली भेटणं अवघड आहे.
हा हा, हो असेल तर पहा ना एखादी
नाही, माझ्या स्वतःच्या दहा खोल्या आहे, दाईची दाई बुक व्हायले, ते मी पाच पाच वर्षासाठी, पाच वर्षाचा करार करून गेले मी.
तुमच्या डायरेक्ट.
आता कुठं जायचं?
आता पाय या गावामध्ये आता रूमही नाही.
मला तर तुमच्याबरोबर लग्न करूनच पस्तावा आलाय.
ऐ थोडंसं आहे ना, थांब जरा,
किती थांबू?
थांब ना जरा, काहीतरी करू, गडबड नको करू जरा, थांब काका.
बोला
आ, बरं जा तुम्ही.
बोला बोला पटकन.
नाही काय नाही, आता रूमच लागत होते, आता तुम्ही मानता नाही ये, जा तुम्ही मग.
नाही नाही नाही, ठीक आहे, येतो मग.
हा हा. आईला गावामध्ये रूमही नाही आता आहे ना. एक काम करू आपण, शेवटचा पर्याय मामाक जाऊ. जर मामानी जर नाही दिली खोली तर मग आपण पुढचा पर्याय आपण पाहू, पण मामाक जायला आता पाहिजेच, आपण
चला आता तुमच्या मामाकडे जाऊन बघू शेवटचं एक पर्याय.
जावंच लागणार आहे बाई, त्याला पर्याय नाही.
चला.
चाल, पाय तर माय अख्खे दुखायला लागले, काय सांगते.
मग माझी काय कमी दुखू राहिले का?
उचलून घेऊ का तुला?
घ्या ना मग उचलून.
हा घे ना उचलून लगेच. अरे चाल, थोडं राहिले मामाचं घर.
मग काय झालं उचलून घेतल्याने?
थांबाय पुरी, काय पाहते? चाल चाल ना.
पहिले
टाइम झाला आपल्याला, मग आता जायचंय मग आता फर्निचर ते घ्यायला, कपडे घ्यायचे. हा
चला ना मग, तुम्ही चाले हळूहळू पाय मोजीत.
चल चल.
मामा
ते काय रे बाशा
आलो तुमच्याकडं.
आमच्या का छे, आता काय शांती अगं काय हे बासा पाय
हा पाया पड, पाया पड, मामीच्या पाया पड.
राहू दे राहू दे.
अरे बाशा, अरे तो काय केलंय?
हा अहो मामा लग्न केलंय, लग्न
हा तोय लग्नाची तारीख तर पुढं होती ना.
पुढं होती, पण मग मी हिच्याशी लग्न केलं, मला त्या पोरीशी लग्न करायचंच नव्हतं मामा.
अरे हा बरोबर आहे तो म्हणणं, पण आता आम्ही दोघं नवरा बाईक तुही मामी मी ना कपाट ते घ्यायला चाललो होतो.
हा
आता कपडे घ्यायचे होते, तो मम्मीला पातळ घ्यायचं होतं वरमायपणाला, आम्ही दोघे निघालो होतो आता.
काला खर्च करीत्या मामा, काहीच नका घेऊ,
अरे काय बोलतो हा पाय आता
आम्ही राजा राणी घेणार होतो कापड.
नको नको काहीच नको आम्हाला.
पाय बासा पाहिलं ना मधू. अरे तो काय करून बसलाय बरं, आता ही पोर कुठली आहे?
ती गावातलीच आहे मामा.
अरे पण मग आता त्या पोरीचा साखरपुडा फुटेल होता आपला, आठ दिवसावर लग्न आहे तवालं, तो हे काय करून बसला बरं?
मामा ती पोर आहे ना, काळीकूट पोर आहे ना, मला अजिबात आवडत नव्हती. आणि माझं आहे ना तुम्हाला सांग का, लहानपणापासून आम्ही शाळेत होतो ना तसं आमच्या दोघांचं प्रेम होतं.
अरे मग तो आई बापायचं काय मत आहे आता? तो आई बापा लग्नाच्या तयारीत आहे, परत तिच्या आई बापाला माहिती आहे का नाही? आणि तू कशाला माळ टाकून का लग्न करून आलाय? हा
अहो घर घरी गेलो, घरच्यांनी दिलं आम्हाला उचकून, म्हणे तिकडंच तुमचं तोंड काळ करा म्हणे.
मग बरोबर आहे रे बादशा, असं कसं काय होईल मग? घरचे कसं काय तुम्हाला घरात घेतील? हा तू जर आई बापाच्या विरोधात केलंय, हा
खाऊ यांच्या आईबापांनी काढून दिलं यांना, मग इकडे आले का आला तुम्ही नेमके?
भेटायला आले असेल आपल्याला.
मामा अहो मला आहे ना घरच्यांनी जसं काढून दिलं तर मी तायडीक गेलो, तायडीने सुद्धा उचकून दिलं.
हा बर
म्हटलं आता मामाक जाऊ म्हणलं, शेवटचा पर्याय. मला मामा तर काय बाहेर काढून देणार नाही, उचकून देणार नाही. हिला म्हणलं तुम्ही ना आम्हाला एक रूम द्या बस, आमचं एवढंच म्हणणं आहे. आम्ही कुठे कष्ट करून खाऊ, तुम्हाला एक काशीच तप तकलीफ देणार नाही आम्ही.
हो इकडे या दोन मिनिटं,
काय म्हणते
इकडे या.
काय?
या बा तुम्हाला सांगते, तुम्ही म्हणशाल मा भासा आहे, तुमचा भासा जरी असला ना तरी तेवढ्या पुरतं तेवढं, जास्त डोक्यावर बसून ठेवू नका.
हा
आलाय कोणची ना कोणची पोर घेऊन लगीन करून इडा आणि वरून म्हणतो मला एखादा रूम द्या. अजिबात रूम द्यायचा नाही त्याला. त्याला तुम्ही तुमच्या पद्धतीने सांगा आणि हाकलून द्या इडून. हा त्याच्या सख्या बहिणीने सुद्धा त्याला ठेवलं नाही. हा म्हणजे आता ती पोर केली ती लफड्याची आहे का काय आहे, म्हणजे तिचे आई बाप येणार आणि इडं आपले बारा वाजवणार.
बरोबर आहे मग ना, बरोबर आहे.
हा इडं जगतोय कुठं तर.
हा मग
हा आणि मग तुम्ही आता त्याला सांगा भाऊ, गुडी गुडी सांग त्याला, म्हणा भाऊ तू काय इडं राहू नको, तिकडं कुठेही रूम घेऊन राह.
बहीण दाजी मला काय म्हणते?
हा मग आणि जर तुम्ही म्हणले ना राह इडं, मग पाहते तुमच्या.
हा चालेल सांग. नाही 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 चल.
बादशा ये बघ, तू तावडी काही घालता घरच्याने तुला काढून दिलंय आणि तावडी नाही ठेवलं नाही.
आ हा गेलो होतो. हा
मग आता तो मामाचा आधार घेतला, तुला वाटतं मामा ठेवील, बरोबर ना, म्हणून तू मा आमच्यापर्यंत आला. पण तुला एक सांगू का बादशा, आता आता मला मला तुला काढून देणार ना ते वाईटच वाटत आहे, पण मला आहे ना बहीण आणि दाजी इतके बोलतील का आम्हाला डायरेक्ट मारायला बसले.
हा
त्यापेक्षा ना भाऊ मग बादशा तू माझ्याजवळ सुद्धा नको थांबू रे.
मामा आम्ही लय आशेनं आलोय.
नाही नाही
अहो आम्ही कुठं फिरणार आहे? अहो सारं सकाळचं आम्ही सारखं पाय पाय चालू चालू दमलोय, आम्ही थकलोय.
नाही बाबा, तू कोणाची भाड्यानं रूम घे तिकडे राय बाबा, पण आपल्या नातेवाईकात नको राहू बाबा. नको नको, नाही आजचे दिवस आहे नाही नाही नाही.
बरं आजच्या दिवस तर ठेवाल का नाही तुम्ही? आजच्या दिवस.
या बाय भाषा बा, आम्हाला मस्त वाईट वाटत आहे, पण वाटलं तुम्ही आले ना चहा पाणी ठेवीते, पण लगेच तुम्ही निघा इडून.
हां हां
हा नाही नाही या बाय, मी काही देऊ नाही माझ्या दर्शन घ्यायला, पण
मामी मी तुमच्या पाया पडतो, मला चहा नको पाणी नको तुमचं.
हां
तुम्ही ना आम्हाला खड्ड्यात पाडू नका.
मग आमचं नातेवाईक तुटून जाईल बाबा.
हा
माझी बहीण आहे आणि दाजी परत तो बाप किती बेकार आहे माहिती आहे ना. हां मला डायरेक्ट गोडी लावी, तो आधार गेला का म्हणशील तो भाषाला.
अहो अहो आजच्या दिवस तर ठेवाल का नाही तुम्ही?
नाही आजचे दिवस नको बाबा, त्याला कुणी नाही लगेच फोन करून सांगतील, ते रात्री यायला बसले.
बरं लग्न जमेल नसतं तर काही नाही, लग्न पंधरा दिवसावर आलं आणि यांनी दुसरी पोर करून आणली, म्हणजे आज त्या बाय बापाला तोंड दाखवाय जागा राहिली का?
हा मग हा
हा तुला पटत का असं? तुम्हाला पटत का?
तो लय मोठी लय मोठी चूक करेल तो.
अहो मामा ती पोर आहे ना, त्या पोर लफडेबाज पोर होती, ती माझ्या गळ्यात मारित होती माया आई बाप.
अरे पण लपडे माझे, मग तुला काय कळत नव्हतं का? तवा तवा सुपारी फुटायची आता सांगायचं ना.
मी नाहीच म्हणत होतो, त्यांनी बळजबरीचा राम राम केला.
हे काय तू आहे ना, तू आहे ना भाऊ घरच्या माणसाला दाताडा पाडितो, पाहून रावळ्याला दाताडा पाडितो.
आता काय सांगू मामा तुम्हाला?
हा काय ग शांती, बरोबर आहे नाही?
हा मग बरोबर आहे बाई.
हा आज आम्ही किती तयारीत होतो, म्हटलं आठ दिवसावर लग्न आले, चला म्हटलं आता तू वरमायपणाला बहिणीला लुगडे घेऊ, दाजीला कपडे घेऊ, राजा राणी कपाट घेऊ त्यांना, ना आम्हाला कपडे घ्यायचे दोघायला, आम्ही निघालोच होतो तर.
मग मग आम्ही आताच मळ्यातून आलो आणि तोच ला तुमच्याच लग्नाचा विषय चालला होता.
हा
हा
मामा ऐका ना, आम्हाला हनिमून करायचा, आजच्या दिवस तर ठेवाल का नाही? मी कुठे
नाही हो नाही, आणि म्हणतो कुठे कर बाबा, तिकडे वावरात जाय कुठे कर, पण इकडे नको.
नाहीच का मग?
नाही नाही बरं का बादशा, तो आणि म्हणून ना मला माग पडल.
हा कसं काय
हा जर कळालं तो आई बापायला तर मला येऊन इकडं मारतील. त्यापेक्षा तू कुठे वावरा रुबरात कुठे हनिमून कर आणि कुठे राय बाबा. हा
मी तुम्हाला म्हणले होते ना का नातेवाईक का जाऊ नका म्हणून, मला माहित होतं ते घेणार नाही.
काय? मला काय माहित माय नातेवाईक असे म्हणून.
आ- तुम्ही चला, तुमचे नातेवाईक पाहिले कसे, माझ्या आई बाप आहे ना माझ्या शब्दाच्या बाहेर नाही.
बर चाल, तू म्हणते तसंच करू आता.
मी एकुलती एकच आहे त्यांना.
मला वाटलं होतं माय नातेवाईक लय भारी आहे, पण काही कोणी कोणाचं राहत नाही, मला कळालं आता. मामा येतो.
हा ये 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 बादशा, व्यवस्थित राय. हा हा
हा.
चाल.
हे नातेवाईक आहे ना सगळे घ्याय पुरतेच राहते.
मग काय?
का हो?
हा
बाई या पोरानी पंधरा दिवसावर लग्न आलं आणि आणली ती पोर. हा पण मरू दे तिकडं, एक पटचं बरं झालं, आपला तरी खर्च वाचला तेवढा चाळीस पन्नास हजार रुपये.
अरे आपला खर्चाचा मरू दे, पण माझ्या बहिणीला आणि दाजीला जगात तोंड काढायला तरी जागा ठेवली का पोऱ्यानं?
हा हा ते बरोबर आहे, पण त्याला कळाय नको का?
हा
तो का लहान राहिला का आता?
आणि वरून आपल्या काय आला रूम मागायला आणि माल राहू द्या म्हणतो.
हा बरं झालं ठेवलं नाही ते बी मी तुम्हाला सांगितलं म्हणून.
आणि त्या त्याच्या पुरीचे आईबाप जर आले असते आणि आपल्या इकडं पोलीस घेऊन आणि म्हणजे आपणही गुतला असतो.
हा मग आणि मग आणि काय म्हणलं वरून ऐकलं का?
हा हा
एक दिवस तरी राहू द्या हनिमून कराय.
हा पहा म्हणजे पाहिलं.
हा म्हणजे मामाच्या घरी हनिमून करा, काय वाटत का तुमच्या भाषाला?
हा नाही मग मग मी त्याला सांगितलं म्हणलं तिकडे वावर बिवरात करू कुठं आहे बाबा, माझ्या घरात नको ते.
हा आणि मग पण ते तुम्ही बरं झालं बोलले, तुम्ही लय हुशार आहे तसे आहे ना, बरं झालं बाय.
हा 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 बघ का मी काय अंगाला कसं लावतो ते का?
आणि मग बरं जाऊ द्या, ते पैसे वाचले ना तेवढे ते द्या मग मला, पोत तरी करा मस्त.
हा मग आता पोत करायला मग जाऊ ना, चाल ना मग लगेच.
हा लगेच निघा का?
चल. हा चल चल पो चल.
चला मग. बरं झालं मग होत आहे ते चांगल्यासाठीच होत मग काय
चांगलं करतात होते, कपाटही राहिलं ना, साडी राहिली मरू दे. आता तुला दागिनेच करून घे.
मरू दे जाऊ दे. आपण काय घ्यायला तयार नव्हतो का?
चल. हा हम्म.
होतो, पण ते पोर असं निवडलं.